नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहे सहा, तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा hawaman update. छोटूसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो मित्रांनो, नागपूरच्या पूर्व आणि पश्चिमी भागामध्ये आपल्याला रात्री ते मध्यरात्री रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, गोंदियाच्या पश्चिमी भागामध्ये देखील आपल्याला रिमझिम तर कुठे कुठे भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अमरावतीच्या काही परिसरामध्ये मित्रांनो, पूर्वीच्या परिसरामध्ये अमरावतीच्या हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी बघायला मिळू शकतात रात्रीच्या सुमारास. तसं मित्रांनो, चंद्रपूरच्या काही भागामध्ये आपल्याला आसपासच्या परिसरामध्ये चंद्रपूरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, पांढरकवडा, उमरखेड, पुसद, हिंगोली ह्या भागात मित्रांनो आपल्याला रात्री ते मध्यरात्री ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये मित्रांनो हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तसं मित्रांनो, शेगाव अमरावतीच्या भागात बघितलं, जळगाव ह्या भागात मित्रांनो आपल्याला रात्री ते मध्यरात्री ढगाळ वातावरण बघायला मिळेल. खामगाव, अकोला, कारंजा, चिखली, वाशिम, सिल्लोड ह्या भागात मित्रांनो आपल्याला रात्री ते मध्यरात्री ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसं मित्रांनो, जळगावच्यामध्ये जळगाव आणि जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये यावल, सावदा, रावेर ह्या भागात मित्रांनो रात्री ते मध्यरात्री आपल्याला फक्त वारे आणि ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसं मित्रांनो, इकडे वरती बघितलं चोपडा, शिरपूर ह्या भागात मित्रांनो, अमळनेर ह्या भागात मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तांदूळमधून रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, धुळे, मालेगाव, मनमाड ह्या परिसरामध्ये देखील आपल्याला वारे बघायला मिळतील, तर कुठे अधूनमधून रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, आपल्याला नाशिकच्या काही भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. रिमझिम पाऊस अधूनमधून पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, खाली इकडे बघितलं अहिल्यानगर, अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल मित्रांनो. पावसाचा जोर कमीच आहे, पावसाचा जोर थोडा वसरलेला आहे मित्रांनो. वातावरण थोडंसं फार आता कमी दिसत आहे पावसाळी. तसं मुंबईच्या काही भागात आपल्याला कल्याण डोंबिवली ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, सातारा, सांगलीच्या परिसरामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर पश्चिमी भागात सांगलीच्या रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर ह्या भागात मित्रांनो, नांदेड, सोलापूर ह्या भागात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल रात्रीच्या सुमारात मित्रांनो. तर मित्रांनो, सकाळच्या सुमारात जर बघितलं तर सकाळच्या सुमारात आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो, तो आहे नागपूरच्या परिसरामध्ये. नागपूर, गोंदिया ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम तर कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावतीच्या पूर्व परिसरामध्ये देखील मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो सकाळच्या सुमारात. तर मित्रांनो, रात्री आणि ही होती सकाळची hawaman update. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.